कोणतेही देवस्थान हे अनेकांसाठी श्रद्धास्थान, प्रेरणास्थान असतं. जे लोक जीवनाच्या भौतिक सुखाला कंटाळतात ते अध्यात्माचा मार्ग पत्करून शिर्डी, शेगाव सारख्या ठिकाणी जातात आणि जीवनाला नव्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करतात. आणि हे सगळं करत असताना अर्थातच ते स्वतःकडे लक्ष देत नाही किंवा एकूणच भौतिकवादातून त्यांचं मन उठलं असल्याने ते दिसण्यापेक्षा असण्याला महत्त्व द्यायला लागतात आणि इथेच मोठी गफलत होते. कारण सर्वसामान्य नजरेतून पाहणाऱ्या माणसाला अशी माणसं भिकारी वाटतात. हाच समज अनेक अर्थाने आता महत्त्वाचा ठरतोय, कारण शिर्डीत गेल्या काही दिवसांपासून जे काही घडतंय ते निश्चित माणसाला त्याच्या माणुसकीबद्दल पुन्हा एकदा विचार करायला भाग पाडणार आहे. शिर्डीत भिकाऱ्यांची जी काही धरपकड चालू आहे त्या संदर्भात वेगवेगळ्या बातम्या आपण पाहिल्या, पण आताची जी काही बातमी समोर येते त्यानं कोणत्याही माणसाच्या मनाला ठेच पोहोचेल अशी घटना घडली आहे. नेमकं काय घडलंय, शिर्डीचं प्रकरण काय आहे, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. माझा बाप भिकारी नव्हता, तो भीक मागत नव्हता. एक वडील गमावलेल्या मुलीच्या या शब्दाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. काही दिवसांपूर्वी शिर्डीमध्ये भिक्षेकऱ्यांवर करण्यात आलेल्या कारवाईमुळे चार निरपराध जणांचा मृत्यू झाल्याचा प्रकार समोर आला आहे. ही घटना फक्त एक सरकारी कारवाई नसून मानवी संवेदनाला हादरवून टाकणारा प्रकार ठरत आहे. यात मृत्यू पावलेल्यांपैकी एक असलेले sarangdhar waghdhare हे भिकारी नव्हते असा थेट आरोप त्यांच्या मुलीने केला आहे. तिचा दावा असा आहे की तिचे वडील कोणत्याही प्रकारे भीक मागत नव्हते. ही धक्कादायक घटना रामनवमीच्या पार्श्वभूमीवर घडली. मोठ्या प्रमाणात भाविक शिर्डीत येतात म्हणून साईबाबा संस्थान, शिर्डी पोलीस आणि नगर परिषदेने संयुक्त कारवाई करत शहरातील भिक्षेकऱ्यांना हटवण्याची मोहीम राबवली आहे. या मोहिमेअंतर्गत सुमारे पन्नास जणांना उचलून विसापूर येथील भिक्षेकरी सुधारगृहात पाठवण्यात आलं. सुरुवातीला हे सगळं नियोजनबद्ध वाटत होतं, पण काही दिवसातच या कारवाईचे भीषण परिणाम दिसून आले. सुधारगृहात पाठवण्यात आलेल्या अनेकांना अचानक तब्येती बिघडू लागल्या. यातील काहींना तात्काळ नगरच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान चार जणांचा मृत्यू झाला. या मृत्यूचं नेमकं कारण काय याबाबत प्रशासन अजूनही स्पष्ट उत्तर देऊ शकलं नाही. मात्र मृतांच्या कुटुंबियांनी आणि स्थानिक नागरिकांनी प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. sarangdhar waghdhare यांच्या मुलीने पत्रकारांशी बोलताना सांगितलं की माझे वडील कधीही भीक मागत नव्हते, त्यांना जबरदस्तीने ताब्यात घेण्यात आलं, त्यांच्यावर भिकारी असल्याचा शिक्का मारण्यात आला. ही चुकीची ओळख आणि प्रशासनाची बेजबाबदारपणाची किंमत त्यांनी आपला जीव गमावून चुकवली. या प्रकरणामुळे शिर्डी संतापाचा भडका उडालाय. मृतांच्या नातेवाईकांनी shirdi police station समोर तीव्र आंदोलन केलं. आमच्या माणसांवर अन्याय झाला आहे, त्यांनी काही गुन्हा केला नव्हता, त्यांनी कोणाचं काही वाईट केलं नव्हतं, मग त्यांच्यावर असा अमानुष अत्याचार का, असा सवाल आंदोलकांनी केला आहे. सामाजिक संघटनांनी देखील या घटनेवर संताप व्यक्त केला असून दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यांनी इशारा दिला आहे की जर कारवाई नाही झाली तर मोठं जन आंदोलन उभं केलं जाईल. या सगळ्या प्रकरणात आणखीन एक विलक्षण आणि विचित्र वाटणारी घटना अशी समोर येते, जी धरपकड चालली त्यामध्ये काही जण इंग्रजी बोलत पैसे मागत असल्याचं दिसून येतंय. पण या कारवाईत ताब्यात घेण्यात आलेल्यांपैकी एक जणाने आपल्या इस्रोमधील माजी अधिकारी असल्याचा दावा केला आहे.
म्हणजे साई भक्तांकडून पैसे मागणाऱ्या साठ वर्षीय के एस नारायण नावाच्या एका व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यानंतर इस्त्रोत काम करतो असा दावा केला असल्याचं दिसून येत आहे. दोन हजार आठला स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर नियमित शिर्डीला येतात. मात्र यावेळी नाशिकमध्ये त्यांचे पैसे चोरीला गेल्याने शिर्डीत पैसे मागत असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यांचा मुलगा युकेमध्ये राहत असल्याचं बोललं जात आहे. असं सांगितलं जात आहे की कायदेशीर प्रक्रिया करून पुरुष भिकाऱ्यांची रवानगी विसापूर येथील भिक्षेकरी गृहात तर महिला भिकाऱ्यांची रवानगी चेंबूर येथील भिक्षेकरी गृहात केली जाते. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पालकमंत्री radhakrishna vikhe patil यांनी जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं आश्वासन दिलं आहे. या साऱ्या प्रकारातून एक महत्त्वाचा प्रश्न समोर येतो, तो म्हणजे भिकारी हटाव मोहिमेच्या नावाखाली कोणत्याही व्यक्तीला न विचारता न पडताळता भिकारी घोषित करणे, त्यांना बंदिस्त करणे आणि त्यांचं आरोग्य धोक्यात घालणं हे कितपत मानवी आणि कायदेशीर आहे. न्यायालयीन यंत्रणेकडे देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेण्याची गरज आहे. कोणत्याही व्यक्तीला केवळ त्याच्या कपड्यांवरून, राहणीमानावरून किंवा त्याच्या आर्थिक परिस्थितीवरून भिकारी ठरवण्याचा अधिकार कुणालाच नाही. अशा प्रकारच्या मोहिमा राबवताना प्रत्येक व्यक्तीची वैयक्तिक ओळख, त्याचा व्यवसाय आणि त्याचा नागरिक म्हणून असलेला आत्मसन्मान त्याची पूर्तता करणे आवश्यक आहे. अन्यथा अशा चुकीच्या ओळखी अनेक निरपराध नागरिकांच्या आयुष्यावर परिणाम करू शकतात. या घटनेमुळे भिकारी पुनर्वसन धोरणाची पुनर्तपासणी होणं गरजेचं आहे. जर एखाद्या व्यक्तीला खरोखरच मदतीची गरज असेल तर त्याला जबरदस्तीने उचलून नेण्यापेक्षा त्याच्याशी संवाद साधून त्याच्या गरजा समजून घेत पुनर्वसनाची योग्य उपाययोजना करणं आवश्यक आहे. फक्त आकडे पूर्ण करण्यासाठी किंवा शहर स्वच्छ दाखवण्यासाठी अशा प्रकारे लोकांवर कारवाई करणं ही लोकशाहीतील दुःखद गोष्ट आहे. ही केवळ एका व्यक्तीच्या मृत्यूची कथा नाही, तर संपूर्ण यंत्रणेच्या असंवेदनशीलतेचा आणि बेजबाबदारपणाचा आरसा आहे. आता यावर सरकार काय भूमिका घेईल याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. आता हा जो प्रकार घडला आहे या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.